सांगलीला नाट्यपंढरी म्हणलं जातं आणि मराठी रंगभूमीचे जनक कोणाला म्हणतात? विष्णुदास भावे यांच्याविषयी तुम्हाला काय काय माहिती आहे? विष्णुदास भालचंद्र भावे यांचा जन्म अठराशे बारा साली सांगली इथं झाला. त्यानंतर त्यांनी एकोणीसाव्या शतकात व्यावसायिक मराठी नाटकांची सुरुवात केली. त्याआधी तमाशा, भारूड, कीर्तन, दशावतार अशा अनेक लोककला प्रसिद्ध होत्या. पण पाश्चिमात्य रंगभूमीने प्रेरित नाट्यप्रयोगांची संकल्पना प्रथम यांनी प्रत्यक्षात आणली. अठराशे त्रेचाळीस साली सीता स्वयंवर हे पहिलं मराठी नाटक त्यांनीच सांगली इथं सादर केलं. या नाटकामुळे मराठी नाट्य परंपरेचा पाया रचला गेला आणि संगीत नाटकाची सुरुवात झाली. सीता स्वयंवर हे पहिलं marathi natak. या नाटकाचे संवाद, संगीत, नेपथ्य, वेशभूषा आणि अभिनय या सगळ्याचा सर्वोत्तम दर्जा होता आणि हेच या नाटकाचं वैशिष्ट्य होतं. एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये मराठी रंगभूमीच्या शताब्दी वर्ष महोत्सवानिमित्त सांगली इथं नाट्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संमेलनाच्या निमित्तानं तत्कालीन सांगलीचे संस्थानिक आप्पासाहेब पटवर्धन यांनी नाट्यविद्या मंदिराच्या स्थापनेसाठी जागा दिली.